नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता आपल्याकडं पाऊस चालू आहे, व्यवस्थित आहे. आज बऱ्याच ठिकाणी पाऊस भरपूर झालेला आहे, काही ठिकाणी चालू आहे. तर आपल्याला ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी घ्यायची काळजी. आता चांगले आपल्याला रिझल्ट घ्यायचे, 70, 80, 90पर्यंत आपले रिझल्ट. गेल्या वर्षी ते 60 ते 85पर्यंत आपला धन्वंतरी कंपनीचा रिझल्ट आलेले आहेत. तर आता प्रत्येक शेतकऱ्यांनी पहिला डोस आपल्या ऊसाला ग्रॅन्युअलचे 2 गोण्या 40-40 किलोच्या आणि हे आपलं RPS granule आणि गोरिच क्रोमच्या 2 गोण्या असा ह्याचा बेसल डोस करून पहिला डोस आपल्याला कंप्लीट करायचा. आपले लय झाले 2 डोस टाकून द्यायचे. तर आज आज खात्रीशीर सांगतो की 60+ तर गेल्या वर्षीच निघलेत. यावर्षी त्यांनी कोणी 2 वापरले, कोणी एक वापरलं होतं. तर यावर्षी जर आपण हे 2 डोस केले तर मी तुम्हाला असं खात्रीशीर सांगतो की आपल्याला कमीत कमी 80, 70, 80, 70, 80च्या ॲव्हरेज यावर्षी 100% निघणार. तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्याला हे डोस ऊसाला केले पाहिजे. आता ह्याचा फायदा काय होतो, जमिनीमध्ये जमिनीत भुसभुशीपणा येतो. भुसभुशीपणा राहिल्यामुळं काय होतं, पांढऱ्या मुळीला नायट्रोजन हवेतला लागत असतो, ते नायट्रोजन घेण्याचं काम एकदम सुरळीत होतं. दुसरी गोष्ट, आपल्या ग्रॅन्युअलने आणि गोप्रोमने जीवाणू जमिनीतले जे जीवाणू असतात अपडेट करायचे, जे खाद्य पुरवायचे किंवा बुरशीसारखे जे घातक असतात त्यासाठी ते चांगलं काम करतं. जी बुरशी आहे त्याला बाजूला करायचं काम करतं. म्हणून आपल्या धन्वंतरीचे जे गोरिज प्रोम आहे, म्हणजे आपलं ऑर्गॅनिक DAP, ते चांगल्या पद्धतीने कापूस असून, सोयाबीन असन, तूर असन, ऊस असन, तर भरपूर शेतकऱ्यांनी वापरलेत. सगळा माल रेडी आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी, ज्यांनी वापरले तर त्यांनी घेऊन गेलेले आहेत, चालूच आहे त्यांचं नेणं. पण नवीन शेतकऱ्याने एकरला 2 एकरला करून बघायला काहीच हरकत नाही. गॅरंटीने सांगतो 100% 15 ते 20% आपलं उत्पन्न गेल्या वर्षी, म्हणजे मी 7 वर्षापासून काम करतोय, तर 15-20 15 15-20 100% शेतकऱ्याचे उत्पन्न वाढलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण जर केला ऊसासाठी डोस आणि कापसाला, प्रत्येक कापसाला 2 गोण्या एकरी आणि एक ग्रॅन्युअलची गोणी असे तीन हे टाकले, 2 पोते आणि एक ग्रॅन्युअल 5 किलोची, तर त्याच्यावर सुद्धा भरपूर 10 ते 20% उत्पन्न वाढलेले असे बरेच शेतकरी आहेत आपल्याकडे. तर हे अनुभवातून मी सांगतोय, कारण ज्याला अनुभव नाही त्यांनी करून बघायला काहीच हरकत नाही. 1 एकरला करा, 2 एकरला करा, पण अगोदर थोडीशी करून बघायला पाहिजे. कारण ह्या फसवायचा धंदा नाही, कुणाला आपलं लुटायचा धंदा नाही, पण ह्या अनुभवातला धंदा आहे. त्यांनी थोडा थोडा अनुभव घेऊन बघायला पाहिजे. आणि जर आपलं उत्पन्न वाढलं तर करायला काहीच हरकत नाही. आणि खर्च म्हणलं तर खर्च एकदम कमी, म्हणजे आपल्याला जे मार्केटमध्ये जे केमिकलचे आहेत ना, ते केमिकलने जमिनीची हानी होत चालली आणि हे आपल्या जमिनीला सुधारण्याचं काम करते. हा फरक आहे. जोपर्यंत जमीन सुधारणार नाही तोपर्यंत आपलं उत्पन्न वाढणार नाही. आपण खतं किती टाकीत चला, उत्पन्न जेवढ्याला तेवढंच राहायला लागले. म्हणून आपल्याला ऑर्गॅनिककडे वळायचं आहे आणि ऑर्गॅनिक हे बेस्ट उत्पन्न देणारं आज तुम्हाला पर्याय आलेला आहे. तरी अशा पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्याने अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही. खूप मोठी गोष्ट नाही, पण अनुभव घेतल्याशी आणि काहीतरी थोडेसे आपण चेंज म्हणून थोडं करून बघायला हरकत नाही. धन्यवाद.